ओल्या खोबऱ्याची चटणी म्हणजेच नारळाची चटणी आज आपण करणार आहोत. तर ही चटणी जरा वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. नारळाची चटणी तुम्ही नेहमीच करत असाल, तर माझ्या पद्धतीने बघा कशी करते मी ते. पारंपरिक पदार्थामध्ये मी सुजाता आपलं मनापासून स्वागत करते. ओल्या खोबऱ्याची चटणी करण्यासाठी आपण खोबरं खिसणीवर खोवून घेऊया. शक्यतो असं खोवून घ्यायचं म्हणजे त्याचा काळा भाग पाठीचा येत नाही आणि कारण तो काळा भाग चरचरतो खाताना. तर आता चटणीसाठी लागणारं साहित्य कोथिंबीर आहे, हिरव्या मिरच्या आहेत, ओलं खोबरं आहे, जिरं आहे आणि लसूण पाकळ्या आहेत. हे पदार्थ आपण चटणीसाठी घेणार आहोत आणि फोडणीसाठी कांदा आहे आणि कढीपत्ता आहे. तर हिरव्या मिरच्या मी मध्यम, आम्हाला तिखट आवडतं म्हणून 4 हिरव्या मिरच्या घेतल्या. तुम्ही तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं घ्या, कमी अधिक प्रमाणात. आता हे एका नारळाची चव घेतली आहे, त्याच्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या तुकड्या करून मी टाकते. नंतर 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतल्यात आणि अर्धा टीस्पून जिरं घेतलं आहे. ही या पद्धतीने चटणी आमच्या घरामध्ये अगदी आम्ही लहान असल्यापासून आई आमची बनवायची. एखाद वरण भातासोबत पटकन तोंडी लावायला किंवा एखादी आमटी असेल तर पटकन तोंडी लावायला ही चटणी अगदी झटपट होते. तेव्हा आई पाट्यावर वाटायची. आता मी मिक्सरला बघा पाण्याचा अजिबात थेंब न घालता सरभरीत वाटून घेतलंय. शक्यतो पाणी अजिबात घालायचं नाही आणि मिक्सर थोडा थोडा खटका देत देत हे साहित्य आपण वाटून घ्यायचं. आता तेल गरम केलंय. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण मोहरीची फोडणी घालूया. मी केलेली ही चटणी नक्की करून पहा. अगदी झटपट 10 मिनिटात तोंडी लावायला ही चटणी आपल्याला करता येते आणि ह्याची चव खरंच खूप छान लागते. आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्स करून कळवा. आता मध्यम आकाराचा एक कांदा मी बारीक चिरून घेतला, एकदम पण बारीक नाही आणि एकदम जाड नाही, असा कांदा चिरून घेतलाय. तो कांदा फोडणीमध्ये घातलाय आणि कढीपत्ता घातलाय. आता कांदा चांगला परतायचा. फक्त एक गोष्ट आहे सांगण्यासारखी की आपण जेव्हा आमटी किंवा भाजीसाठी कांदा परततो तर तो आपण गुलाबी रंगावर पूर्ण शिजवतो, तसं इथे करायचं नाही. कांदा फक्त तेलामध्ये, गरम तेलामध्ये थोडासा परतून घ्यायचा आहे, कारण हा कांदा चटणीसोबत आपल्याला खाताना दाताला जाणवायला पाहिजे. म्हणून तुम्हाला पांढरा कांदा आवडत असेल तुम्ही पांढरा कांदा पण ह्या चटणीसाठी घ्या, तो तर अजून छान लागेल. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. तुमची चटणी जेवढ्या प्रमाणामध्ये झाली आहे वाटून त्या प्रमाणात चवीनुसार मीठ घाला. आधीच मीठ म्हणजे कांद्यामध्ये चांगला मीठ आणि कांदा परतून घ्या, म्हणजे कांद्याला मीठ चांगलं जिरतं. आता बघा हा कांदा परतलाय पण याचा गुलाबी रंग नाही आलाय, फक्त तेलामध्ये छान परतून घेतलाय. आता याच्यामध्ये ही चटणी घालायची वाटलेली.
पाणी अजिबात नाही घातल्यामुळे त्यामुळे चटणी बघा आपली मस्त सरबरीत वाटून झालेली आहे. आणि आता ही चटणी छान खरपूस तेलामध्ये परतून घ्यायची. कांदा पूर्णपणे या चटणीमध्ये एकजीव झाला पाहिजे. आपण ओल्या खोबऱ्याची चटणी नेहमी करतो, वेगवेगळ्या पद्धतीने करतो, तर माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. अगदी जिभेची चव वाढते या चटणीमुळे. आता पावसाळा आलाय तर पावसाळ्यामध्ये वरण भातासोबत किंवा एखादी आमटी असेल तर त्याच्यासोबत तोंडी लावायला ही चटणी खरंच खूप छान लागते. आणि चपाती, भाकरी किंवा भात कशासोबतही तुम्ही ती वाढू शकता. तर आपली चटणी बघा तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने नक्की ओल्या खोबऱ्याची किंवा नारळाची चटणी तुम्ही ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आवडेल. नक्कीच करून पहा. अगदी 10 मिनिटात झटपट आपली चटणी ही तयार होते. आणि शक्यतो जास्त दिवसासाठी करून ठेवू नका, कारण मग त्या चटणीला असं खवचट वास येतो खोबऱ्याच्या, त्यामुळे ही चटणी झटपटच करावी.